श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर परान्न म्हणजे काय, परान्नाचे नियम केव्हा पाळावेत, दुसऱ्यांच्या घरचं खाल्ल्याने सेवेवर परिणाम होतो का, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओमध्ये आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा आणि अजूनपर्यंत मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, कमेंट्स आणि लाईक करत चला, जेणेकरून मला तुमच्या कमेंट्सने, लाईकने आणि सबस्क्राईबने थोडंफार तरी मोटिवेशन मिळत असतं. आणि मला माझ्या YT स्टुडिओमध्ये जाऊन दिसतं की अजून काही माझे व्हिडिओ बघत आहेत पण सबस्क्राईब अजून केलेलं नाही आहे. तर प्लीज असं नका करू, मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सुंदर सुंदर अशा कमेंट्स करा. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की परान्न म्हणजे काय असतं. तर बघा, जेव्हा आपण कुठल्याही देवाची संकल्पयुक्त सेवा करत असतो, मग ती गुरुचरित्र पारायण सेवा असो, दुर्गा सप्तशती असो, स्वामीचरित्र असो किंवा मग कुठल्याही देवतांची मल्हारी सप्तशती असो, भगवान श्रीकृष्णांची, गजानन महाराजांची, कुठल्याही महाराजांची, कुठल्याही देवाची आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो, सेवा करत असतो, तेव्हा आपल्याला काही नियम हे लावलेले असतात. तर नियम लावत असताना नियम त्यावेळेस सेवेच्या वेळेस नियम असतात, तर परान्न खाऊ नये असे म्हटले जाते. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न. आणि हे अन्न या कालावधीत पाणी, चहा किंवा जेवणसुद्धा करू नये, कारण आपण जी सेवा करत असतो ती आपण आपल्या घरामध्ये आपल्या मनाने सात्विक भावनेने करत असतो. आणि जर ह्या काळात आपण परान्न खाल्ले तर त्याचे दोष आपल्याला लागत असतात आणि अन्नात खूप जास्त प्रमाणात दोष लागतात अन्नामुळे. तर गुरुचरित्र पारायणाच्या गुरुचरित्र ग्रंथाच्या 36व्या अध्यायामध्ये सुद्धा असा उल्लेख केला गेला आहे की परान्न का खाऊ नये, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. आणि तो स्पेशल एक 36वा अध्याय परान्नविषयीच त्यांनी गुरुचरित्र पारायणमध्ये सांगितले आहे की गाणगापुरामध्ये एक ब्राह्मण होता आणि तो ब्राह्मण खूप शांत आणि संयमी स्वभावाचा होता, परंतु त्याची पत्नी त्याच्या पूर्ण विरुद्ध स्वभावाची होती. म्हणजे ती खूप भांडखोर आणि उद्विग्न होती, अन्नाची खूप लोभी व लालची अशी होती. तर त्या काळी गाणगापुरामध्ये अनेक श्रीमंत लोक येत असे आणि सहस्र भोजन घालीत असते, त्यावेळेत घालायचे ते. असंख्य ब्राह्मण त्या ब्राह्मणाच्या घरी भोजनाला जाऊन सहस्र भोजनाचे रसभरीत कौतुक करीत असत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणाली, माझे तर नशीबच खोटे, मला स्वप्नातही असे गोडधोड खायला मिळत नाही. कारण तिचा नवरा म्हणजे तो ब्राह्मण, गाणगापुरामधला ब्राह्मण, हा एक त्याने व्रत केले होते की मी कधीच परान्न खाणार नाही. तर त्याची बायको ही अन्नाची खूप लोभी असलेल्यामुळे तिला बाहेरचं खाणं किंवा दुसऱ्यांच्या घरचं खाणं याचा तिला खूप हव्यास असायचा. तर ती एके दिवशी मनातल्या मनात म्हटली की माझे तर नशीबच फुटके आहे, माझे तर नशीबच खोटे आहे, मला स्वप्नातही असे गोडधोड अन्न खायला मिळणार नाही. ह्या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी खूप मोठी चुकी केली आहे, अशी ती मनातल्या मनात म्हणायची. कारण तो ब्राह्मण खूप मोठे ब्रह्मचर्य पाळणारा होता किंवा ब्राह्मचर्य पाळणारा होता. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान आहेत, त्यांना त्यांच्या नवऱ्यासोबत जेवण करायला जाता येते. माझा नवरा कधीच परान्न घेत नाही, माझे नशीबच फुटके, असे ती नेहमी दुःख करीत असे. असेच एका श्रीमंत माणसाने आपल्या वडिलांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरामध्ये ब्राह्मण भोजनाचा बेत केला होता आणि गावात बऱ्याच ब्राह्मण दाम्पत्यांना आमंत्रण सुद्धा दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीस म्हणाली की गावात एका श्रीमंत माणसाने वडिलांच्या सुग्रास भोजन देण्याचे ठरविले आहे, तर आपणही त्या भोजनाला जाऊया की एक दिवस जाऊया ना, तर तिथे कपडे दक्षिणा सर्व काही मिळणार आहे. त्यावर तो ब्राह्मण तिला एकदम रागाने, तिचा नवरा तिला खूप खडसावून म्हणाला की हे बघ, मला परान्न घेणे मला वर्ज्य आहे, मी परान्न न घेण्याचे व्रत केले आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचे असेल तर तू खुशाल जा. हे ऐकताच ती लोभी स्त्री एवढी खुश झाली की ते हे ऐकताच तिने तिथे जेवणासाठी ती तिथे गेली. तिला पाहून तो श्रीमंत गृहस्थ जो होता तो म्हणाला की तुम्ही एकट्याच आल्या, मी दाम्पत्याला बोलावले आहे जेवणासाठी, तुम्ही तुमच्या नवऱ्याला घेऊन या. हे ऐकल्यावर तिला अजूनच मोठा प्रश्न पडला की माझा नवरा येणारच नाही, कारण तो परान्न घेत नाही. तर ती अजून तिथं मनाने खूप खचली. तर आता तिच्यापुढे सर्व पर्याय बंद झाले आणि ती नृसिंहसरस्वती म्हणजे श्री गुरूंकडे गेली. कारण की जो ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाचे गुरु हे श्री नृसिंहसरस्वती महाराज होते आणि त्याच्या गुरूंकडे ती त्याची बायको गेली वनामध्ये आणि गुरूंना तिने पाया पडून गुरूंना सांगितले की स्वामी, आता तुम्हीच सांगा, मला त्या गृहस्थाने, श्रीमंत गृहस्थाने अशी अट घातली की दाम्पत्यांना मी जेवण सांगितले आहे, तर तुम्ही एकट्यानं येता तुम्ही तुमच्या पत्नीला घेऊन यावे असे त्यांनी सांगितले. तर आता मी काय करू? आपणच जर त्यांना समजून सांगितले ना तर नक्कीच ते येतील. तर श्री गुरूंनी तिच्या नवऱ्याला बोलावून मागितले आणि म्हटले की तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची खूप इच्छा झाली आहे, तू तिच्याबरोबर जा आणि तिची इच्छा पूर्ण कर. कारण कुलस्त्रीला कधीही खिन्न असू देऊ नये. तो म्हणाला, स्वामी, परान्न घेणे माझे व्रत आहे, पण तुम्ही माझे गुरु आहात आणि तुमची ऑर्डर किंवा तुमची इच्छा मी कशी मोडू शकतो, तुमची आज्ञा मी कशी मोडू शकतो, मला तर तुमची आज्ञा पाळावीच लागेल. म्हणून आज मी आपण सांगितल्याप्रमाणे मी सुग्रास जेवणाला जाणार आहे, तर आज सुग्रास जेवण मिळणार आहे ह्या आशेने ती स्त्री, लोभी स्त्री खूप जास्त खुश होती. ते दोघे जेवणाला बसले आणि त्यांच्यापुढे जेवणाचे पान वाढले गेले. जेवण वाढले गेले जाताना आता ते जेवणाला बसतीलच, एवढ्यात त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण दृश्य दिसले की आपल्या पानातले अन्न डुकरे आणि कुत्रे खात आहेत. ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री घाबरून गेली आणि ती आपल्या पानावरनं उठली आणि तिने आपल्या पतीला सर्व हकीकत सांगितली. मला खूप वाईट दृश्य दिसले असे तिने म्हटले. त्यावेळेस तो पती तिला खडसावून म्हटला की हे बघ, मी तुला जे सांगत आहे आतापर्यंत तू माझं ऐकलं नाही. परान्न खाण्याचे दोष काय असतात हे तुला कळलं ना आता? म्हणूनच जर का आपण संकल्पयुक्त पारायण करत आहोत आणि ह्या काळात आपल्याला अर्जंट कुठे जावे लागले आणि बाहेरचे परान्न खावे लागले तर त्यावेळेस आपण 11 वेळेस गायत्री मंत्र म्हटला पाहिजे. पण इमर्जन्सीमध्ये जर खावेच लागत आहे तर तेव्हा 11 वेळेस गायत्री मंत्र म्हणावा. आणि ज्या आपण जर त्या गावा म्हणजे जिथं गेलो आपण त्या घराण्याचे वाईट परिणाम आपल्या सेवेवर होत असतात. त्या घरातल्याचे, त्या अन्नाचे परिणाम आपल्या वाईट सेवेवर होत असतात. आणि आपण आपली जी सेवा असते ती सेवा आपण मंत्र साधनेने किंवा स्तोत्रांनी ती सेवा आपण करत असतो आपल्या घरामध्ये. आणि दिवसभरामध्ये आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा आपण खूप सारे विचार करत असतो आणि असेच विचार आपण घरात स्वयंपाक करताना किंवा धुणं भांडी करत असताना असेच आपण काहीही विचार करत असतो, कारण की आपण सांसारिक मनुष्य असल्याने आपल्याला ते विचार येणे हे साहजिकच असते. म्हणून जसे आपण अन्न खातो तसे आपले व्यक्तिमत्व घडत असते. म्हणून सेवा करताना परान्न खाऊ नये. परान्न म्हणजे काय? आपलं सासर आणि माहेर सोडून आपण कुठलंही परान्न खावं नाही. फक्त सासर आणि माहेरचंच आपण अन्न खाऊ शकतो सेवेच्या काळामध्ये. तर आपल्या घरातलं अन्न हे नेहमी सात्विक अन्न शिजवले जायला पाहिजे, असं तरी माझं वैयक्तिक मत आहे. आणि आपले अन्नसुद्धा तेवढेच सात्विक असले पाहिजे. खूप सेवा केल्याने जर आपल्याला आपण म्हणतो की मला काहीच फरक पडत नाही, मी खूप जास्त सेवा करते, मी खूप जास्त संकल्पयुक्त पारायण करते, पण आपण जर असे परान्न खाण्याचे किंवा असे आपण जर नियम पाळले नाही तर आपल्याला त्या सेवेचे फळ मिळत नाही. आणि जर आपण बाहेरचा वडापाव किंवा बिस्किट किंवा कुठलीही वस्तू आपण पैसे देऊन जरी भले पैसेही दिले असले आणि ती जर आपण खाल्ली तर त्याचाही आपल्या सेवेवर खूप जास्त वाईट परिणाम होत असतो. कारण ते अन्न कुठल्या पद्धतीने कुठल्या सात्विकतेने बनवलेले असते हे आपल्यालासुद्धा माहीत नसते. म्हणून आपले दोष निवारण्यासाठी आपण सेवा करत असतो आणि ते अन्न विकत घेऊन जरी आपण खात असतो तरी त्याचा प्रभाव हा सेवेवर खूप जास्त होत असतो. म्हणून असे म्हणतात की जैसे अन्न वैसे मन. आणि आपणही जेव्हा आपल्या घरामध्ये स्वयंपाक करत असतो किंवा आपणही अन्न शिजवत असतो त्यावेळेस आपण खूप चांगले मंत्र, स्तोत्र आणि कुठल्याही सेवा आपल्याला ज्या देवाचे नामस्मरण होत असेल त्या देवाचे नामस्मरण करून आपण स्वयंपाक केला पाहिजे. घरातले कामं जरी नाही होते ते सेवा त्या मंत्रस्तोत्रांनी, परंतु आपण स्वयंपाक करताना हे सगळे मंत्र स्तोत्र आपल्या आजूबाजूला लावून दिले पाहिजेत. देवपूजा केल्यानंतरच आपण स्वयंपाकाला लागले पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये त्या देवपूजा केलेल्याच्या सात्विक लहरी चालत असतात, सात्विक लहरी, सकारात्मक लहरी फिरत असतात. म्हणून आपण जेव्हा सेवा करत असतो, आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो, घरातलं अन्न शिजवत असतो, त्यावेळेस आपण देवाचे मंत्र स्तोत्र म्हटले पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.